नमस्कार. आज आपण आपल्यासमोर असलेल्या साहित्याच्या आधारे तंत्रज्ञान आणि कामाच्या जगात आपली उत्पादकता आणि एकाग्रता ही कशी वाढवता येईल यावर जरा सविस्तर बोलणार आहोत.
अगदी. आणि इथे मुख्य भर काय आहे, तर आपल्या साधनांवर आणि आपल्या मनावर नियंत्रण मिळवणं. म्हणजे तंत्रज्ञानाला आपल्या मालकाऐवजी सेवक बनवणं आणि खऱ्या अर्थानं महत्वाचं काम पूर्ण करण्यासाठी खोलवर एकाग्रता कशी साधायची यासाठी काही ठोस पद्धती आपण बघणार आहोत.
बरोबर. सुरुवात आपण तंत्रज्ञानाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनापासून करूया का?
हो, नक्की.
म्हणजे आपल्या साहित्यात मिलिंडा गेट्स यांचे एक मत आहे की तंत्रज्ञान हे फक्त एक साधन आहे.
बरोबर.
ते आपलं आयुष्य सोपं करण्यासाठी हवं, जास्त गुंतागुंतीचं करण्यासाठी नाही.
अगदी.
याचा अर्थ काय की खरोखर महत्वाची कामं कोणती हे आधी ठरवून त्यांना प्राधान्य द्यायला हवं आणि माहिती व्यवस्थित लावण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर जरूर करावा. पण त्याचवेळी सतत येणाऱ्या अनावश्यक नोटिफिकेशन्स
पण त्या बंद करणं खूप गरजेचं आहे.
आणि त्या बंद करणं इतकं महत्वाचं का आहे याचं कारण आपल्या मेंदूत आहे.
अच्छा.
हो, प्रत्येक नोटिफिकेशनमुळे काय होतं की आपल्याला तात्पुरता आनंद मिळतो, काहीतरी महत्वाचं आहे असं वाटतं. हा असतो डोपामाइनचा परिणाम.
ओके.
पण यामुळे आपलं लक्ष गंभीरपणे विचलित होतं आणि हळूहळू याचं व्यसन लागू शकतं.
अरे देवा.
आणि आपण ज्याला मल्टीटास्किंग म्हणतो ना, तो खरं म्हणजे मल्टीटास्किंग नाहीये, ते आहे टास्क स्विचिंग.
हो. टास्क स्विचिंग म्हणजे?
म्हणजे एका कामातून दुसऱ्या कामावर सतत उड्या मारणं.
अच्छा.
हे फक्त वेळखाऊ नाहीये, तर ह्या चुका होण्याची शक्यता पण खूप वाढते. काही अभ्यासांनुसार एकदा लक्ष विचलित झालं की पुन्हा मूळ कामावर पूर्ण लक्ष केंद्रित करायला तब्बल 7 ते 10 मिनिटं लागू शकतात.
काय सांगताय, 7 ते 10 मिनिटं प्रत्येक वेळी? हो. प्रत्येक व्यत्ययानंतर. म्हणूनच सकाळी उठल्या उठल्या ईमेल किंवा मेसेज तपासण्याची सवय, ती अत्यंत घातक ठरू शकते.
हां.
ती दिवसाची सुरुवातच मुळी प्रतिक्रिया देत करते, म्हणजे रिॲक्टिव्ह मोडमध्ये.
खरंय. हे खरंच विचार करण्यासारखं आहे. मग या सततच्या व्यत्ययांवर मात करण्यासाठी काही व्यावहारिक उपाय काय असू शकतील?
सगळ्यात महत्वाचं, जे आत्ता बोललो आपण, सकाळी उठल्याबरोबर फोन न पाहणं.
बरोबर.
कामाच्या वेळी शक्य असेल तर उपकरणं बंद ठेवावीत किंवा निदान दूर तरी ठेवावीत. दिवसातून अगदी मोजक्या वेळा, समजा दोन किंवा तीनदाच ठरवून ईमेल किंवा मेसेज तपासावेत.
ओके. आणि तो व्हायब्रेट मोड, तो चालेल का?
नाही, व्हायब्रेट मोड पण अनेकदा जास्त त्रासदायक ठरतो, कारण ते कंपन जाणवतं आणि लक्ष तिकडे जातच.
खरंय.
एक चांगली कल्पना अशी आहे की तातडीच्या संपर्कासाठी एखादा वेगळा नंबर किंवा ईमेल ID ठेवावा, जो फक्त खूप महत्वाच्या लोकांनाच माहीत असेल.
हो. चांगली कल्पना आहे. आणि हो, बैठकांमध्ये किंवा घरीसुद्धा, म्हणजे कुटुंबियांसोबत असताना उपकरणं बाजूला ठेवून समोरच्या व्यक्तीकडे पूर्ण लक्ष देणं, हे नात्यांसाठी आणि संवादासाठी पण महत्वाचं आहे, नाही का?
अगदी अगदी. आणि एकदा का एकाग्रता साधली की मग उत्पादकता वाढवण्यासाठी वेळेच्या नियोजनाची एक प्रभावी पद्धत आहे.
कोणती?
90 मिनिटांचं सत्र, म्हणजे सलग 90 मिनिटं पूर्ण एकाग्रतेने काम आणि त्यानंतर 15 मिनिटाची विश्रांती.
90 मिनिटं काम, 15 मिनिटं ब्रेक.
हो, हे चक्र विशेषतः सकाळच्या वेळेत आपल्या नैसर्गिक ऊर्जा पातळीनुसार, म्हणजे अल्ट्राडियन रिदम्स म्हणतात त्याला, त्यानुसार खूप चांगलं काम करतं.
अच्छा.
दिवसाची सुरुवात अशा एका किंवा दोन सत्रांनी करावी, म्हणजे जवळपास 3 तास फक्त महत्वाच्या कामासाठी.
आणि मगच ईमेल वगैरे.
हो, त्यानंतरच ईमेल किंवा इतर मेसेजकडे वळावं. आणि हे साधण्यासाठी ना, आदल्या रात्रीच दुसऱ्या दिवसाच्या कामाचं नियोजन करणं खूप फायद्याचं ठरतं.
हे 90 मिनिटांचं सत्र आकर्षक वाटतंय, पण अनेकदा काय होतं की एखादं मोठं काम असलं, किचकट, की ते सुरू करायलाच नको वाटतं. टाळाटाळ होते.
बरोबर, होतं असं.
मग अशा वेळी काय करायचं? इथे कामाचं विभाजन करण्याच्या पद्धती उपयोगी पडतात, बरोबर?
अगदी, जशी सलामी स्लाइस पद्धत.
सलामी स्लाइस म्हणजे?
म्हणजे मोठ्या कामाचे अगदी छोटे छोटे, सहज करता येतील असे तुकडे करायचे आणि एक एक टप्पा पूर्ण करत पुढे जायचं.
ओके.
दुसरी एक मजेशीर पद्धत आहे स्विस चीज पद्धत.
स्विस चीज म्हणजे चीज सारखं.
हो, म्हणजे मोठ्या कामावर अगदी 5-10 मिनिटं काम करून सुरुवात करायची, मग कदाचित दुसरं एखादं सोपं काम करायचं आणि मग परत ह्या मोठ्या कामाकडे वळायचं.
अच्छा, जणू काही आपण त्या मोठ्या कामाला लहान लहान छिद्र पाडतोय.
अगदी अगदी तसंच. याने कामाला गती मिळते आणि ते सुरू करण्याचा जो मानसिक अडथळा असतो ना, तो दूर होतो.
हां.
आणि महत्वाचं म्हणजे प्रत्येक छोटा टप्पा पूर्ण केल्यावर समाधान मिळतं, एन्डॉर्फिन्स मिळतात.
हो, आणि मग पुढचं काम करायला हुरूप येतो.
बरोबर, पुढची प्रेरणा मिळते.
या सगळ्या पद्धती आणि तंत्र छान आहेत, पण यासोबत आपली मानसिकता, आपला दृष्टिकोन तोही महत्वाचा आहे, नाही का?
नक्कीच, खूप महत्वाचं आहे. नवीन तंत्रज्ञान वापरायची किंवा शिकायची भीती बाळगण्याचं कारण नाही. गरज वाटली तर मदत मागायला काहीच हरकत नाही. कुणाला विचारायला संकोच करू नये. आणि हे लक्षात ठेवायला हवं की अगदी निष्णात व्यक्तीसुद्धा, तज्ज्ञसुद्धा कधीकधी तंत्रज्ञानामुळे हताश होतात.
त्यामुळे प्रयत्न सोडणं महत्वाचं नाही.
बरोबर.
आणि या ज्या पद्धती आपण आता चर्चा केल्या, त्या फक्त ऐकून ठेवायच्या नाहीत, तर त्यावर लगेच कृती करायची.
नाही.
म्हणजे कृतिशील बनायचं.
हां, लगेच सुरुवात करायची.
हो, अगदी सोशल मीडियाचा वापरसुद्धा हुशारीने करता येतो.
तो कसा?
म्हणजे आपलं ध्येय जाहीर करण्यासाठी किंवा आपली प्रगती इतरांना सांगण्यासाठी किंवा इतरांकडून प्रोत्साहन मिळवण्यासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. पण अर्थात
पण त्याचा अतिरेक नको. काय मिळतोय? तर आपल्याला जाणीवपूर्वक नियंत्रण मिळवायला हवं.
बरोबर.
आपण कोणतं तंत्रज्ञान कसं वापरतो यावर, आपल्या एकाग्रतेवर आणि आपण आपल्या कामांना कसं सामोरं जातो यावर. सुरुवात अगदी छोट्या बदलांनी करता येईल. म्हणजे कदाचित आज फक्त अनावश्यक नोटिफिकेशन्स बंद करून किंवा उद्या सकाळी एकाग्रतेचं एक 90 मिनिटांचं सत्र करून.
हो. छान कल्पना आहे. आणि जाता जाता एक विचार. आपण मोठ्या कामांचे लहान तुकडे करण्याबद्दल बोललो, विशेषतः त्या स्विस चीज पद्धतीबद्दल.
हो.
तर विचार करा, आपल्या समोर जे सर्वात मोठं काम आहे, जे कदाचित कंटाळवाणं वाटतंय, त्यात आजच्या आज स्विस चीज पद्धत वापरून कोणतं एक छोटंसं भोग पाडता येईल, फक्त सुरुवात करण्यासाठी.